भर उन्हामध्ये मला लांब भाषण याकरताच द्यायचं नाहीये. आपली संस्कृती नाही, कार्यकर्ते उन्हात आणि नेते सावलीत, ही आपली संस्कृती नाही. पण आपल्याला उंचावर उभं राहून भाषण द्यायचं असल्यामुळे आम्ही थोडं सावलीत आहोत, पण काही हरकत नाही. अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, हे उन्हाची पर्वा करणारे कार्यकर्ते नाही आहेत. बंधू भगिनींनो, ही निवडणूक काही लोकांना वाटतं की निवडणूक ही निंबाळकर विरुद्ध मोहिते आहे, काहींना वाटतं ही राम सातपुते विरुद्ध शिंदे आहे. ही निवडणूक ही यांची नाही, ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशा प्रकारची. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही. ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी केवळ दोनच पर्याय आहे. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे, एनडीए आहे. आणि दुसरीकडे दुसरा पर्याय हा राहुल गांधी आहे, त्यांच्या अंतर्गत 26 पक्ष या ठिकाणी आहेत. बंधू भगिनींनो, मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि याच्यामध्ये एनडीएचे डबे लागले आहेत. आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, या ठिकाणी आमच्या अजित छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचे स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्यांनी हौतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना देखील मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय आपले माढा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी, सोलापूरचे उमेदवार तरुण तडफदार गरीबाचं पोर, ज्याचे वडील आमदार खासदार नव्हते, मंत्री नव्हते, ऊसतोड कामगाराचा पोरगा असलेला पण लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार.